हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करायचं आहे. बघू शकता तुम्ही, ही पायपिंग दिली पण या साध्या ब्लाऊज श-, साधं शिवायचं आहे सिंपल साडीचं, तर ही पायपिंग काय करायची नाही आहे. तर बघा मी आता कटिंग करते आणि माप घेते तुमच्यासमोर, पण एक वेळेस नक्की बघा हा व्हिडिओ पूर्ण. बघा माप घेते, आठची घडी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि फिटिंगसाठी इथं दोन घेतलेलं आहे, बघू शकता. तर चला हे मीटरला कमी आहे तर मी दुसरं वापरीन थोडंसं बाया आपल्या बायांसाठी, बघू शकता तुम्ही. असं काही मी कापून घेते थोडंसं. आता याला असं मोकळं करते आणि इथून अशी घडी घेते. ह्याच्या चार घड्या करायच्या आहे. प्रिन्सेस कट ब्लाउज आहे. शोल्डर घेते साडेपाच. हे बघा हे साडेपाच घेतलं, हे हे आणि या मुंडा घेते सहा आणि हे एक इंचावरती दीड इंचावरती करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. असं काही व्यवस्थित राऊंड कापण्यामध्ये बी करून घेईन ॲडजस्ट. मी इथून हे तीनपर्यंतच हे करायचं आहे आपल्याला, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. आणि ह्या पुढचा गड्याची लांबी घ्यायची साडेसहा आणि ही अडीच घ्यायची आहे, इथून बी अडीच घ्यायची आहे. हे बघा ही साडेसहा घेतली, हे अडीच घेतली. हे बघा हे छातीचा भाग आठ आहे, तर इथं आठ घेते आणि इथं दोन इंचासाठी फिटिंगसाठी घेते. आणि इथं परत अर्धा इंच कमी करायचं आहे, साडेसात घ्यायचं आहे आणि इथं दीड इंच घेते मी, बघू शकता तुम्ही. हे आठ आहे छातीचा भाग, दोन इंच फिटिंगला घेतलं आहे, साडेसात घेतलं कमर. आणि आता असं काही कापून घेते मी. आता पुढचा गडा कापते. बघा असं हे फ्रंट पार्ट काढून घेतलंय आणि आता हे थोडंसं काट कटिंग करायचं आहे. बघा आता इकडे पण मध्ये मध्यभागी व्यवस्थित कापून घ्यायचं आहे मधोमध.
आणि आता प्रिन्सेस कटसाठी आपल्याला कापमध्ये कटिंग करायचे ना, त्याचं माप घेतोय. बघू शकता, एक वेळेस व्यवस्थित लक्ष देऊन बघा तुम्ही. हे तीन घेतलंय बघा तुम्ही, हा हे साडेतीन घेतलंय. आणि इकडनं वरून आपल्याला साडेदहा साडेदहावरती टिक करायची बघा तुम्ही. हे साडेदहावरती टिक केली इथून तर इथून हे साडेतीन घेतलेलं आहे, हे तीन घेतलेलं आहे. आणि इथं दोन इंचावरती आपल्याला टिक करायची परत. आणि इथून पण बघा दीड इंचावरती हे सीधी लाईन करायची ड्रॉ, हे दीड इंचावरती एवढं सिद्ध लाईन करायची. आणि बघू शकता तुम्ही असं काही आपला ड्रॉ व्यवस्थित करायचा आहे. इथून इथं इथं जॉईन करायचा आहे तो एक वेळेस व्यवस्थित लक्ष देऊन बघा तुम्ही. आणि असा काही ड्रॉ आपला व्यवस्थित यायला पाहिजे. हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आपला कटिंग झालं. आणि कटिंग करते मी, ड्रॉ केला होता आता. हे बघा प्रिन्सेस कट आता फ्रंट पार्ट कटिंग झालेला आहे. बघू शकता तुम्ही. हे साडेदहा घेतलं होतं, हे साडेतीन घेतलं, हे तीन घेतलं आणि मध्ये दोन इंचाचा हा गॅप सोडला होता ना, ते कटिंग करायचं आहे. बघू शकता तुम्ही हे हे मी असं कटिंग केलं. आणि हे जे याचं जे सिद्धा आपल्याला लाईन ड्रॉ करायची नाही, दीड इंचावरती सिद्धी लाईन घ्यायची होती. इथून असा राऊंड यायचा बघा, छान असा राऊंड येतो. हे काढून घ्यायचं आहे. आणि असं काही आपला स्टिचिंग करायच्या टायमाला छान अशी प्रिन्सेस कट ब्लाउज ती स्टिचिंग होते. आणि आता बघा फ्रंट पार्ट मी तुम्हाला दाखवते. हे बॅक साईड आहे ही. आणि बघा इकडे मागचा गळा घेतला आहे, पाठवरनं मी खालून माप घेते, इथं तीन घेते. आणि हा गोल गळा घ्यायचा आहे ना, तर इथून अडीच घेते, इथून बी अडीच घेते. हे बघा इथून बी अडीच घेतला हा गळा. असं काही सिद्धा लाईन ड्रॉ करायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं असा राऊंड करायचा आहे बघा, असा गोल गळा येतो आपला. आणि इथून परत दीड इंचावरती आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे टक्स घेण्यासाठी. हे बघा. आणि आता कटिंग करून घेते मी ब्लाऊजची बॅक साईडची.
बघा तुम्ही आता हे बॅक साईड बॅक नेकची कटिंग झाली, ही फ्रंटची झाली. आता स्लीव कटिंग करते. तर बघ बघा तुम्ही, याचा कपडा थोडा वेगळा आहे कारण मला एवढा याचा कपडा काही एवढा पुरला नाही, कमी पडला आहे. मग मी आता याची स्लीव कटिंग करते. हा पण सेम मॅचिंग होऊन जाईल, थोडाफार इकडे तिकडे होईल तर चालतं. बघा आता लॉंग स्लीव आहे ती कटिंग करते मी, तुम्ही बघू शकता एक वेळेस व्यवस्थित. स्लीवचं माप घेऊन घेऊ आपण पहिले. हे बघा, वरून व्यवस्थित घ्यायचं आहे. साडेदहाची स्लीव झालेली आहे. हे बघा इकडे साडेदहाची स्लीव घेतलेली आहे आणि त्याच्यात एक इंच वाढवलेला आहे. आणि इथं साडेतीनवरती टिक करते. हे जे आहे ना हे साडेतीन आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आपल्याला हे तीनवरती सीधी लाईन ड्रॉ करायची आणि तीन वरनं असं खाली उतरवायचं आहे. आणि हा ही लाईन पण अशी सीधी येऊ द्यायची. आणि बघा नंतर प्रिन्सेस कटला पण असं करायचं आहे. नंतर मग आपली फिटिंग किती येते, साडेपाच येते आणि त्याच्यामध्ये दीड इंच वाढवायचं आहे. तर बघू शकता आता. आणि इथं अशी काही फिटिंगची शिलाई होते. अशी काही छान आपली स्लीव ड्रॉ झालेली आहे. आपल्याला ही कटिंग करायची, ही नाही करायची. बघा तुम्ही पूर्ण ब्लाऊज असं रेडी कटिंग झालेलं आहे. हे बॅक साईड आहे, स्लीव आहे आणि हे प्रिन्सेस कट आहे. बघा हे फ्रंट पार्ट आहे प्रिन्सेस कटचा, हा बॅक पार्ट आहे, गोल गळा केला आहे त्याला आणि स्लीव आहे साडेदहाची. तर बघा आजच्या हे प्रिन्सेस कट आणि छातीचा भाग आठ आला, म्हणजे ही पूर्ण बत्तीस साईजचं घडीची पॅटर्न आहे. मी काय पॅटर्न नाही करत, डायरेक्ट ब्लाऊजवरती कटिंग करते. याच्यावरनं तुम्ही बघू शकता की इतकं इझी होतं आपल्याला कटिंग करायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. तर चला बाय.